याची साधारण ह्या ब्लड लाईनचे पिल्लं भारतामध्ये साधारण दोन लाखापासून ते दहा लाखापर्यंत सेल होतात, मेल फिमेल. आता हा जो बोकड आहे मी छोटा घेतला होता पाच महिन्याचा असताना, आता तो दोन वर्षाचा झालेला आहे, शंभर किलो आहे, साडेतीन लाखाला घेतला होता. आज तो विकण्यासाठी नाही, हा माझा ब्रीडर आहे ॲक्च्युली. या ब्रीडरने मला आत्तापर्यंत सत्तर ते ऐंशी पिल्लं एका वर्षामध्ये दिलेले आहे. माझं नाव दत्तात्रय उत्तम कराळे, मुक्काम पोस्ट तांबोळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आम्ही बोर जातीच्या शेळ्या पाळलेल्या आहे. तीन वर्ष झाले आम्ही शेळीपालन करतो बोरचे. त्याच्या अगोदर गावरान शेळ्या पाळत होते, माझे आईवडील गावरान शेळ्या पाळायचे. तर आम्ही जरा आधुनिक पद्धतीनं शेळीपालन करायचं, त्यासाठी ॲडव्हान्स goat farming म्हणून आम्ही या बोर जातीच्या शेळ्या निवडल्या. बोर जात ही साऊथ आफ्रिकेची आहे. ही बोर जात ही ऑल ओव्हर सगळ्या जगामध्ये हीच ब्लड लाईन सगळीकडे असते. हा जो बोकड आहे हा, याचं नाव ब्लास्टर आहे. ह्या मास्टर लाईनचा म्हणजे मास्टर हा वर्ल्ड चॅम्पियन होता, त्याचा मुलगा आहे हा मास्टर. हा साऊथ आफ्रिकेमध्ये जन्मला होता मास्टर, तो इंडियामध्ये इम्पोर्ट केला, काही शेळी पालकांनी इम्पोर्ट केला आणि त्याचे हे पिल्लू आहे. पण याची आईसुद्धा इम्पोर्ट केलेली होती, म्हणजे दोन्ही आई त्याचे पॅरेंट्स पूर्ण इम्पोर्टचे, म्हणजे ब्लड लाईन पूर्ण ती साऊथ आफ्रिकेची ब्लड लाईन आहे. याची साधारण ह्या ब्लड लाईनचे पिल्लं भारतामध्ये साधारण दोन लाखापासून ते दहा लाखापर्यंत सेल होतात, मेल फिमेल. आता हा जो बोकड आहे मी छोटा घेतला होता पाच महिन्याचा असताना, आता तो दोन वर्षाचा झालेला आहे, शंभर किलो आहे, साडेतीन लाखाला घेतला होता. आज तो विकण्यासाठी नाही, हा माझा ब्रीडर आहे ॲक्च्युली. या ब्रीडरने मला आत्तापर्यंत सत्तर ते ऐंशी पिल्लं एका वर्षामध्ये दिलेले आहे. म्हणजे एका दिलेले म्हणजे माझ्या ज्या माद्या आहे त्याच्यावर त्यांना क्रॉस केलेले आणि मला सत्तर पिल्लं मिळालेले आहे. तर हा म कुणाला घ्यायचा असेल तर याची किंमत पाच लाख रुपये असेल, कारण हा मास्टर लाईनचा बोकड हा एकमेव एकच भारतात राहिलेला आहे. कारण याचे वडील मास्टर त्याची डेथ झालेली आहे, कारण एज झालं होतं त्याचं त्यामुळं. आणि याच्यासारखीच दुसऱ्या लाईनच्या म्हणजे फुल ब्लडच तो पाहिजे असेल तर आपल्याकडं दीड लाखापासून तर पाच लाखापर्यंत बोकड अवेलेबल आहे. आपल्या फार्मवर बघायला मिळतील ते. त्याच्या मादा पण आपल्याकडे असतात दोन लाखापासून तर पाच लाखापर्यंत. याची रेंज भारतामध्ये आत्ता चालू आहे. ज्यांच्याकडे आत्ता शेळीपालन करतात, ज्या स्थानिक शेळ्या पाळल्या जातात त्यांच्यासाठी शेळ्यांना बोकड लागतोच आहे. आत्ता सध्या गावरान बोकडच यूज केला जातो, त्यामुळं वजनवाढी पाहिजे ती होत नाही आहे. आज वर्षभरात गावरान शेळीचा बोकड तीस किलो पंचवीस ते तीस किलोच्या वरती जात नाही आहे. संगमनेरी असू, उस्मानाबादी असू, जात नाहीत. किंवा प्रत्येकाच्या ठिकाणी लोकल ब्रीड राहते, ती तीस तीस किलो मॅक्स, जास्तीत जास्त तीस किलो जाते. पण तुम्ही हा बोर बोकड वापरला, हा म्हणजे याची पैदास आम्ही करून देणार. याचे जे पिल्लं आहे छोटे पिल्लं, आम्ही छोटे पिल्लं देणार वीस ते पंचवीस किलोचे. त्याच्यानंतर तुमच्या गेल्यावर ते थोडे मोठे करून साधारण एक वर्षाचा झाल्यानंतर तुम्ही तो क्रॉसिंगला वापरू शकता.
तर हा बोकड क्रॉस केला स्थानिक शेळ्यांना तर त्याचं एका वर्षात चाळीस ते पन्नास किलो वजन वाढतं. म्हणजे तुम्हाला शेळ्या चेंज करायची गरज नाही, तुम्हाला चारा चेंज करायची गरज नाही, का तुम्हाला ॲडिशनल खर्च पण करायची गरज नाही. तुम्हाला फक्त एक बोकड चेंज करायचा आहे, म्हणजे फार्मवर तो ब्रीडर एक नवीन आणायचा आहे, त्यामुळं तुमचं उत्पन्न तीस ते पस्तीस टक्क्यांनी वाढणार आहे. आत्ता सध्या आपल्या फार्मवर चाळीस ते पन्नास मादा आहे बोरच्या, प्युअर बोरच्या. त्याच्यात फर्स्ट जनरेशन आहे, सेकंड जनरेशन आहे. आता सेकंड जनरेशन फर्स्ट जनरेशन काय आहे? ॲक्च्युली प्युअर बीर म्हणजे प्युअर बोर म्हणजे हंड्रेड पर्सेंट बोर जो इंडियामध्ये डेव्हलप झाली त्याला प्युअर बोर म्हणलं जातं. पण प्युअर बोरच्या वरती आपल्याला डेव्हलप करायचं आहे भारतामध्ये, त्यासाठीच हा आपण बोकड आणलेला आहे साऊथ आफ्रिकेवरनं. हा साऊथ आफ्रिकेचा बोकड जर प्युअर बकरीला क्रॉस केला तर जे प्रोडक्शन निघणार आहे त्याला फर्स्ट जनरेशन म्हणतात. त्याच्यानंतर फर्स्ट जनरेशनला दुसरा बोकड फुल ब्लडचा वापरला तर तो सेकंड जनरेशनच्या किड्स तयार होतील. असे आज भारतामध्ये थर्ड जनरेशन, फोर्थ जनरेशन भारतामध्ये आत्ता प्रोडक्शन होतं आहे. पण भावी आयुष्यामध्ये पुढच्या वर्षी, तिसऱ्या वर्षी fourth generation, fifth generation, six generation, असं टेन जनरेशन झाल्यानंतर अशी ह्या प्रकारचे बोकड तयार होतील भारतामध्ये दहा दहा वर्षानंतर. आता प्युअर बकरी काय आहे? प्युअर बकरी, प्युअर गोट म्हणजे काय? प्युअर बोर म्हणजे ही ही ॲक्च्युली फर्स्ट जनरेशन आहे. याच्या अगोदरसुद्धा ह्या टाईपचीच प्युअर गोट राहते, याला फर्स्ट जनरेशनची ही गोट आहे. तर या फर्स्ट जनरेशनला जर तो बोरचा आपला ब्लास्टर क्रॉस केला म्हणजे मेटिंग केलं तर होणारं प्रोडक्शन प्युअरला हे फर्स्ट जनरेशन होतं. तर हा असं या पद्धतीचे बोकड होतात. तर शेळी पालकांनो, तुम्हाला मी हा बोकड घ्यायला सांगतो. मी ब्लास्टर मी घेण्यासाठी मी नाही म्हणत, तर आम्ही असे पिल्लं तयार करतो त्या ब्लास्टरकडनं, असे पिल्लं तयार करून ज्या स्थानिक शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी या प्रकारचे बोकड वीस ते पंचवीस किलोचे चार महिन्यामध्ये होतात. तीन ते चार महिन्यामध्ये वीस पंचवीस किलो ते पंचवीस किलो जातात. आता समजा हा बोकड तुम्ही घेतला, समजा स्थानिक शेळ्या आहे, दहा शेळ्या स्थानिक शेळ्या आहे आणि तुम्ही बोरचा हा फर्स्ट जनरेशनचा किंवा सेकंड जनरेशनचा बोकड घेतला तर तुम्हाला कसं प्रोडक्शन निघाल? तुमच्या सेम कोणती पण स्थानिक शेळीला जर हा बोकड क्रॉस केला, म्हणजे एक वर्षानंतर मेटिंग करू शकतो, तर तुम्हाला असं ब्लॅक अँड व्हाईट, या ब्लॅक अँड व्हाईट प्रोडक्शन असं तयार होईल. म्हणजे कोणत्याही लोकल ब्रीडला बोर क्रॉस केला तर ब्लॅक अँड व्हाईट या पद्धतीचं तयार होणार प्रोडक्शन. आता ही सिक्स फाय टू सिक्स मंथची ही पाट आहे ॲक्च्युली. हिचं वजन साधारण बावीस ते तेवीस किलो वजन आहे आणि खूप ॲक्टिव्ह बनतात. ज्याचे पिल्लं जे बनतात एकदम ॲक्टिव्ह बनणार आणि त्याची वजन वाढण्याची क्षमता स्थानिक शेळ्यापेक्षा तीस टक्के जास्त भेटेल. आज मार्केटमध्ये ह्या क्रॉस बोरची म्हणजे फिफ्टी पर्सेंट बोरची मागणी जास्त आहे, कारण आज दोन हजार तेवीसला नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन हे गव्हर्नमेंटची फिफ्टी पर्सेंटची स्कीम सबसिडी चालू आहे. पण त्याच्यासाठी शंभरचं युनिट घेण्यासाठी शंभरच्या बोर शेळ्या पाहिजे. त्यासाठी भारतामध्ये मागणी भरपूर आलेली आहे बोर शेळ्यांसाठी. अधिक माहितीसाठी आपल्या फार्मवर सरस्वती goat farm, मुक्काम पोस्ट तांबोळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस नव्वद चौदा ऐंशी या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता.